बेलोरा येथील केंद्रीय राखीव दलातील सोडगीर यांना नक्षलवादी हल्ल्यात वीरमरण. पुसद तालुक्यातील बेलोरा येथील शहीद रामराव उर्फ विलास नामदेवराव सोडगीर हे छत्तीसगड राज्यातील विजापूर जिल्ह्यामध्ये दंडेवाडा येथे कर्तव्यावर असताना त्यांना तेवीस दहा दोन हजार अकरामध्ये नक्षलवादी हल्ल्यात वीरमरण आले होते. म्हणून शहीद सोडगीर यांच्या दरवर्षीप्रमाणे बेलोरा गावात शहीद दिन साजरा करण्यात येतो. यानिमित्त श्री शिवाजी विद्यालय येथून प्रभात फेरी काढून शहीद स्मारकांना अभिवादन करण्यात आले. श्रद्धांजलीपर केंद्रीय पोलीस दलाचे अधिकारी खोडे साहेब, मीना साहेब उपस्थित होते. तसेच सरपंच धोंडबाराव पोले, प्रमुख म्हणून ठाणेदार धागे, चव्हाण साहेब, पांडे साहेब, अमोल काळबांडे, विवेकराव मस्के, ग्रामसेवक तांबडे, जांबुवंतराव राठोड, गुलाबराव मारकड तथा आप्तमंडळी व वीर पत्नी वैशाली सोडगीर तथा अजय घुमकर, दिलीपराव मारकड यांच्या उपस्थितीत शहीद स्मृतिदिन साजरा करण्यात आला आहे. प्रतिनिधी गोपाल तिवारी.